साहेबांनी मकल मालक आणि आपले वायराट पी आय साहेब दोघांच्या विनंतीला मान दिला गावडे साहेबांच्या विनंतीला आणि आप आपले वायराट बागाचे नेते मकरंद मालक साहेबांना त्याबद्दल संपत्र आम्हाला काळजी होती त्यांचा नेहमीच वायऱ्या शहरासाठी वायऱ्या बागासाठी चांगल्या कामासाठी लढा असतो तर आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मागा त्यांना कालपासून पाठिंबा होता आणि चांगल्या कामासाठी संपत्र मागा आम्ही मरीपर्यंत राहणार म्हणजे आज त्यांनी उपोषण सोडलेलं नाही अकरापासून उपोषण केलं होतं त्या संबंधित अधिकाऱ्याला त्यांनी त्यांनी केला केलाय त्या अधिकाऱ्यांनी काय नोटीस देऊन मोर्च्या कारवाईसाठी त्याने त्यांना त्यांना आग्रह केलाय आणि त्यांना दिलेल्या कॉपी मला चारही अधिकारी दिले त्याचे प्रती मला आज द्यायला लागले आणि आपण एक पंधरा महिना आपण त्याची वाटपा वाहून आज बी आता काय कळत चाललं बी आपण काय मजत देऊ महिना पंधरा तेव्हा चार आधी दहा दिसतात त्यांना जे काय पत्रकार केला आपण कारवाई प्रमाण त्या पत्रकारी आपण पाहणी आणि इथे काय माझ्या मागणी त्यांनी त्याने ते प्रती तयार त्यांच्या सगळ्याच्या मालकाच्या साहेबांच्या जरा मनोजबाच्या विनंतीला तुमच्या सगळ्यांनी ही सगळ्याला जर ह्या कमी तयार केला तर ते बी कधी मान्य होत नाही पण त्या हा सगळ्याला गावाला व्हायला न्याय मिळायला ही सगळ्याची भूमिका आहे मालकाची बाय साहेबाची बाय पण बाय डिपार्टमेंटची बाय एकच वतीने साहेबांना साहेब एकच नाही माझा या दोन त्याच्याला काल भिं आहे आज भिना करत नाही